दिनांक एकवीस मे रोजी साडेतीनच्या दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे त्यांच्या पथकासह बार्शी शहरात खाजगी वाहनाने पेट्रोलिंग करत असताना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक इसम लातूर रोड येथे संशयास्पद स्थितीत फिरत असून त्याच्या कमरेला पिस्टल आहे. खात्रीशीर बातमी मिळाल्याने पोलीस स्टाफ लातूर रोड झाडबुके कॉलेज समोर आले. तेथे एक इसम संशयितरित्या थांबलेला दिसून आला. पोलिसांना पाहताच तेथून पळत जात असताना त्याचा पाठलाग करून त्यास टीव्हीएस शोरूम समोर पकडले असता इसमास विश्वासात घेऊन त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव आकाश सुभाष गाडे, वय सत्तावीस, राहणार ब्रह्मा शेजारील गल्ली, राम मंदिराजवळ, रामनगर, सिंहगड रोड, पुणे, मूळ गाव कापूरहोळ, तालुका भोर, जिल्हा पुणे, सध्या राहणार माणकेश्वर, तालुका भूम, जिल्हा धाराशिव असे सांगितले. आकाश सुभाष गाडे याची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ एक गावठी बनावटीचे पिस्टल व धातूचे दोन राऊंड तसेच एक नोकिया कंपनीचा काळ्या रंगाचा मोबाईल असा एकूण पंधरा हजार एकशे रुपयांच्या मुद्देमालासह मिळून आला. म्हणून त्याच्याविरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल अंकुश एकनाथ जाधव यांनी सरकारतर्फे कायदेशीर फिर्याद दिल्याने बार्शी शहर पोलीस ठाण्यास भारतीय शस्त्र अधिनियम कलम तीन पंचवीस व महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर आरोपीस अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्यात अटक करण्यात आलेल्या आरोपीविरुद्ध सिंहगड रोड पोलीस ठाणे, विश्रामबाग पोलीस ठाणे, पुणे शहर पोलीस ठाणे इथे गंभीर स्वरूपाचे शरीराविषयी गुन्हे दाखल असून सदर आरोपीस मोक्का कायद्यांतर्गत कारवाई करण्यात आली असून तो सध्या पुणे शहर पोलीस आयुक्तालय तसेच पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय या ठिकाणाहून दोन वर्षांकरता तडीपार करण्यात आले आहे. आरोपी याच्याकडे गुन्ह्यावरील रिव्हॉल्व्हर तसेच गुन्ह्याचे नक्की कारण काय आहे आणि त्याचे इतर साथीदार यांच्याबाबत चौकशी चालू आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली जालिंदर नालकुल, उपविभागीय पोलीस बार्शी विभाग, पोलीस निरीक्षक अण्णासाहेब मांजरे, बार्शी शहर पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली बार्शी शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे, police head constable Dabade, police Naik Payghan, police constable Jadhav, police constable Bhange, police constable Akulwar, police constable Nitnath, police constable Fattepure, police constable Udar, police constable Bagal, police constable Deshmukh, police constable Pawar, सर्व नेमणूक बार्शी शहर पोलीस ठाणे तसेच सायबर पोलीस ठाण्याकडील पोलीस कॉन्स्टेबल व्यंकटेश मोरे, रतन जाधव यांनी केली असून याबाबत पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे, बार्शी शहर पोलीस ठाणे हे करत आहेत.